बीजेपीला रक्त पाहिजे असतं, जसं राक्षसाला रक्त पाहिजे असतं, तर बीजेपीला दंगली घडवून आणायच्या असतात. त्यांचा एक कलमी कार्यक्रमच तो आहे आणि म्हणून
दिसत आहे, नेतेही सक्रिय दिसत आहेत, पण काँग्रेसची भूमिका आणि काँग्रेसच्या नेत्यांची भूमिका, खास करून खासदार आहात.
अजून त्याला वेळ आहे मार्केट कमिटीच्या इलेक्शनला, अजून विड्रॉल्स पण त्या ठिकाणी व्हायचे आहेत आणि नक्कीच तुम्हाला ह्या वेळेस काहीतरी वेगळा आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून भूमिका घेताना दिसू, पण सगळ्या गोष्टी आता सांगायच्या नसतात.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल आपण बोललात. महात्मा फुलेंचा चित्रपट येतोय आणि त्यावरती विशिष्ट समाज एक आक्रमक होतोय की ब्राह्मणांना टार्गेट केलं जात आहे वगैरे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य गदा आणली जाते असं म्हणलं जातं. आपण कशा
बघा, आता हे सगळे महापुरुष आपल्या महाराष्ट्रातले, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई असतील, बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, शिवाजी महाराज, हे फक्त एकतर महाराष्ट्रासाठी किंवा ठराविक समाजासाठी मर्यादित नव्हते, हे जगासाठी ह्यांचे विचार. आणि जर ह्यांचे विचार खरंच अंमलात आणायचे असतील तर आज ती काळाची गरज आहे. पण हे जे सत्ताधारी आहेत त्यांचे एकच काम आहे की लोकांमध्ये पेटवापेटवी, ध्रुवीकरण, तुष्टीकरण एवढंच ह्यांचं काम आहे. मूळ मुद्द्याला बाजूला घेऊन, जसं मी मागच्या वेळेस म्हणालेली की बीजेपीला रक्त पाहिजे असतं, जसं राक्षसाला रक्त पाहिजे असतं, तर बीजेपीला दंगली घडवून आणायच्या असतात. त्यांचा एक कलमी कार्यक्रमच तो आहे आणि म्हणून विकासाचे मुद्दे सोडून महाराष्ट्र आज दिवाळखोर झालाय, पैसे नाही आहेत, त्याच्याकडे लक्ष केंद्रित न करता बाकीच्या गोष्टीकडे डायव्हर कसं करायचं, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या, जेव्हा असं होताना दिसतं तेव्हा हे काहीतरी ते उकरून काढतात आणि म्हणून हे टिपिकल डायव्हर्जन टॅक्टिक्स जे भाजपकडून वापरले जाते आणि बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान वारंवार होत असतो.
मंगेशकर.
वडेट्टीवार.